काय सांगशील आज, आज रक्षताईंना मंत्रीपद जाहीर झालेलं आहे तुझी आई आहे तुझ्या काय भावना आहेत सगळ्या संदर्भात नक्कीच सगळ्यांना खुशी आहे की मम्मीला मंत्रीपद भेटत आहे चांगलेच आहे आणि चांगल्याच आहे आतापर्यंत तीन टाइम त्यांनी खासदार म्हणून चांगलं काम केलं होतं आता मंत्रीपद मिळतंय काय वाटतंय तुला नक्कीच आनंद खूप होतोय खूप खुशी आहे की मम्मीला आज मंत्रीपद भेटून आहे आणि आता पण आम्ही जायलाच निघालोय दिल्लीला चर्चे तर चालू होती तीन दिवस झाले टीव्ही वर की भेटेल तर आता भेटला आहे हो मी पण प्रचार केला या वर्षी मम्मीचा मंत्रीपद मिळालं आईला काम आहेच दहा वर्ष झालं लोकांना दिसतच आहे काय काम केलंय मोदी सरकार परत आलंच आहे तिसऱ्यांदा आता तर आहेत काल आज मंत्री झालेले आहेत आमच्या घरातल्या म्हणजे रक्षाताई ह्या मंत्री झालेल्या आहेत त्याच्यामुळे आमच्या फॅमिलीमध्ये आम्हाला खूप आनंद झाला माझे नातू वगैरे सगळ्यांना मी आम्ही सोबत घेऊन आम्ही दिल्लीला निघालो आहे रक्षाताईच्या शपथविधीसाठी अपेक्षा होती तुम्हाला पहिल्या दिवसापासून फॉर्म भरला तेव्हा दिवसापासून विजयाची अपेक्षा होती का मंत्रिपदाची विजयाची पण होती आणि मंत्रीपदाची पण होते आता काय भावना आहे तुमच्या या क्षणाला की सून आणि सासू हे नातं आपण इतर ठिकाणी बघतो मात्र आज तुम्ही सुनेच्या शपथविधी पहिल्यापासूनच आम्ही सुनेच म्हणून कधीच आमची मुलगी आहे तिसरी मुलगी म्हणून आम्ही घरामध्ये वावरत आहोत रक्षाताईंना मंत्री मंत्रीपद मिळतं याचा मनापासून आनंद आमच्या परिवारालाही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मतदारांना झालेला आहे आणि तीन वर टम आता तीन टमसाठी रक्षाते या ठिकाणी निवडून आले आहे या तीन टममध्ये त्यांनी अत्यंत ते चांगलं काम दोन टर्ममध्ये केलेलं आहे तिसरी टर्म पण त्यांचे मंत्रिपदाचे चांगले जाईल मारे आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी विश्वास ठेवला हो पक्षाने विश्वास ठेवला हो आणि मतदारांनी विश्वास दाखवला त्यामुळे रक्षाते यावेळा वृत्तुच्च पदापर्यंत जाऊ शकल्या मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या परिवारातील एक व्यक्ती आज केंद्र केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आहे तुम्हाला रक्षाताईंना मंत्रिपद मिळेल निश्चित मला खात्री होती की रक्षाताईंना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल राज्यमंत्री का मंत्री हा विषय नव्हता परंतु मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी परिस्थिती होती आणि तिसऱ्यांदा निवडून येत असताना रक्षाताईंनी केलेल्या कामाचं मूल्यमापन होईल पक्षाकडनं आणि मोदी साहेबांकडनं अशी माझी अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण झालेली दिसते